नमस्कार, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. तर आज आपण बनवूया सोलापुरी शेंगदाणा चटणी. शेंगदाणे चटणी म्हणजे बारा महिने सगळ्यांना पाहिजे असणारी, आवडणारी. चला तर कसं बनवायचं बघूया. एका कढईमध्ये थोडीशी तेल घालून त्याच्यामध्ये लसूण आणि कढीपत्ता भाजून घ्यायचा. लसणामधील थोडीशी कच्चापण गेले की गॅस बंद करून घ्यायचा. लोखंडी खलबत्त्यामध्ये जिरा आणि लाल मिरची थोडेसे घालून भाजून घेतलेले कढीपत्ता आणि लसूण ह्याच्यामध्ये घालून छान असे ठेचून घ्यायचा. अशा प्रकारे आपण चटणी बनवायचं असेल तर खलबत्त्यामध्येच केलं तर छान टेस्टी बनतो. मी इकडे लोखंडीचा खलबत्ता वापरले आहे. दगडीचा खलबत्तामध्ये पण आपण करून घेऊ शकतो. त्याच्यात जे काही पदार्थ आपण घातले आहे ते पहिले आधी सगळ्यात लहान कुटून घेऊया. मग आता ह्याच्यामध्ये मस्त कुरकुरीत छान भाजलेले शेंगदाणे इकडे वापरले आहे. शेंगदाण्याचे सालासकटच मी इकडे शेंगदाण्याचे चटणी करून घेत आहे. हा चटणी आपण मिक्सरमध्ये पण करून घेऊ शकतो, पण खलबत्त्यामध्ये जे काही आपलं चव आणि टेस्ट येते ना, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये येत नाही. आपण हा चटणी करून घेताना फक्त आपला मेहनत पाहिजे, म्हणजे फक्त आपण बारीक होऊपर्यंत छान असे म खलबत्त्यामध्ये कुटून घेतले पाहिजे. आता हे चटणी निम्म्यामध्ये बारीक झाले आहे. मध्ये मध्ये एकदा चमच्याच्या मदतीने इकडे तिकडे फिरून घ्यायचं, मग अनेकदा बारीक करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून छान असे फिरून अनेकदा ह्याला बारीक असे कुटून घेऊया. आपण जितके आपण बारीक करून घेतो आणि कुटून घेतो तेवढे ह्या चटणीला तेल सुटतो. हे बघा किती छान आपल्या चटणीला तेल सुटले आहे. बिना तेल न वापरता चटणीला फक्त कुटून कुटून किती छान तेल सुटले आहे, आपण बघू शकता. हे सगळे माझी ताईने करून घेतले. आम्ही सोलापूरला गेले त्यावेळी तिच्या हातूनच हा रेसिपी बनवून घेतले. हे बघा किती छान आपली चटणी तयार आहे. बारा महिने वापरणारे हा चटणी तयार आहे. आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा.